नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज बनवतोय आपण व्हेज थाळी. थाळीमध्ये काय काय आहे ते आपण बघूया, काय बनवायचं ते. पुरी, shrikhand, बटाट्याची रसा भाजी, सपक वरण भात, सपक डाळ टाकून वरी तुपाची धार, कुरडी पापडी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. कसं बनवायचे ते बघू चला. shrikhand बनवायची रेसिपी चॅनलवर दिली आहे, ते जाऊन तुम्ही बघू शकता. मी पुऱ्यासाठी पीठ मळून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून घेते. कसं आहे, काही काही लोक रवा टाकतात, मी रवा टाकणार नाही. रव्यामुळं कसं वातड होते कडक, त्याच्यामुळं रवा नाही टाकायचं. फक्त असं तेल टाकून मळायचं, मीठ टाकायचं. आपली मऊ सुत पुरी होती, फुगून टम्माचं. चला मळून घेऊया मस्त असं, थोडं थोडं पाणी टाकून. असं चांगलं एकजीव करून घ्यायचं, मस्त मळून नंबर केला. घट्ट मळून घ्यायचं, ह्याला पातळ नाही मळायचं पुऱ्याचं पीठ. असं रवा न घालता घट्ट असं पीठ मळून पुरी करू दे ना. पुरी किती वेळ बी ठेवा, पुरी नाही वातड होत, कडक नाही होत, खराब नाही होत, मऊ अशाला अशी पुरी राहते. चला आता आपण ह्याला साईडला काढून ठेवूया. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. बघा, कुकरला बटाटा लावून मी बटाटे उकडून घेतले. आता बटाट्याची आपण भाजी करून घेऊया. बघा, कुकर थंड झाले, मस्त असे आपले बटाटे शिजले. हे बघा, बघू शकता तुम्ही, साल हाताने निघते. हे बघा, आपली कढई गरम झाली आणि तेल टाकून घेते भाजीसाठी. आता बटाट्याच्या तेल तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्ती. मी तेल एकच पळी टाकले. आपलं तेल गरम झालं, आता मोहरी टाकून घेऊया. चांगली मोहरी तडतडली की जिरे पण टाकू. जिरे टाकून घेऊया. कढीपाला टाकून घेताना व्हिडिओ बंद होता. कांदा टाकून घेते थोडा, थोडं माझ्याकडून चुकून बंद झाला होता.
आता आपण ह्याला चांगलं परतून घ्यायचं. मस्त अशी एकच नंबर. कांदा लाल होईपर्यंत. आपला कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. हे बघा, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्या त्याच्यामध्ये. बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेते. मस्त अशी चव येते आपल्या भाजीला. खमंग असं याला परतू द्यायचं. थोडासा आपला टमाटा परतून झाला, आपण मसाला टाकून घेऊया. एक पाव चमचा हळद आणि घरचा मसाला हे साठवणीतला टाकून घेते. तुमच्याकडे जे बी मसाला आहे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. हे बघा, 2 चमचे टाकून घेतले. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. याला दुसरे इतर कुठले मसाले वापरणार नाही मी, वाटण पण घालणार नाही. असं साध्या सोप्या पद्धतीने आपल्या करणार आहे. आपले मसाले असे जर ड्राय झाले, कोरडे वाटले ना, चिटकत असे दिसले तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. असं हलवीत राहायचं सारखं, चांगली भाजी होती आपली. चवीपुरतं मीठ पण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा, बघू शकता. मी बटाटा हाताने जाडसर असा मॅश केला, हे टाकून घेते. हे बघा, ह्याला एकत्र टाकून परतूया ह्याच्यात. भाजी आपली एकच नंबर होती अशी खायला. हे ना ह्याच्यात ना पाणी थंड नाही टाकायचं, गरम पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, गरम पाणी टाकायचं, थंड नाही टाकायचं पाणी. हे बटाट्याच्या फोडी जाड पातळ तुमच्या तुमच्या आवडीनुसार करू शकता तुम्ही. मी जाडसरच ठेवले थोडं.
हे बघा, भाजी पण मी एवढी करून घेते. एक ग्लास पाणी टाकलं मी. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार करून घेता रसा पातळ. आपण आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया थोडंसं. शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊन एक उकळी काढून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं म्हणजे आपल्या भाजीला खमंग अशी चव येते अप्रतिम. जास्ती नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं शेंगदाण्याचं कूट. आता ह्याला एक उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आपली भाजी उकळत्या. आपण इकडं पुऱ्याचं पीठ नरम करून घेऊया. थोडंसं तेल लावून असं नरम करून घ्यायचं ह्याला मस्त असं. घट्ट असतं ना पीठ हे, त्याच्यामुळे ह्याला असं मळून घ्यायचं. हे बघा, असं चांगलं असं पीठ मळलं ना आपली पुरी पण मऊ होती. एकच नंबर झाला मस्त असं आता आपलं पीठ मळून आपण पुऱ्या लाटून घेऊया आता. हे बघा, आपल्या भाजीला पण मस्त उकळी आली आहे. आता आपण ह्याला साईडला काढून ठेवूया. तोपर्यंत इकडं आपलं पुऱ्याचं तेल गरम होतं, पुऱ्या लाटून घेऊया आपण. हे बघा, असं ह्या पद्धतीचे मी गोळ करून घेतलं. लहान मोठे साईज तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, जाड पातळ. हे बघा, मस्त असं आपले पुऱ्या लाटून घेते मी, असं घेते मी. तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने घ्या. हे बघा, मी सगळ्या पुऱ्या असं ह्या पद्धतीने लाटून घेते. लाटलं ना एकदाच तळायला सोपं होतं आपल्याला. नाही तर तुम्ही मोठी चपाती लाटून त्याला प्लेटनं किंवा छोट्या वाटीनं कट करून घेऊ शकता. जास्ती पीठ नाही लावायचं, नाहीतर पुरी तेल पिते. शक्यतो पीठ न लावलेलंच बरं आहे. तेल लावून लाटायचं, घट पीठ करायचं आणि तेल लावून लाटायचं. हे बघा, मस्त असं तेल आपलं कडकडीत गरम झालंय. आता आपण आपलं एक एक पुऱ्या सोडून घेऊया. जास्ती नाही सोडायचं, एक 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 सोडायचं. हे बघा, असं वरून तेल टाकून घ्यायचं, म्हणजे आपली चांगली पुरी फुगून टम होती. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशी मस्त पुरी फुगती.
चांगली पुरी फुगली ना, त्याच्यात तेल पण धरत नाही. पुरी नाही का फुगली का मग तेल पकडते पुरीमध्ये. हे बघा, असं सोडायचं दुसरी आणि लगेच तेल टाकायचं. असं वर तेल सोडलं ना, आपोआप पुरी फुगून टम होती आपली. हे बघा, अशी पुरी होते, एकच नंबर. सर्व पुऱ्या मी अशाच ह्या पद्धतीनं तळून घेते. बघू शकता तुम्ही. श्रीखंडपुरीचा आपला जेवणाचा बेत आहे. चला तर मग आपण ताट तयार करूया. हे बघा, मस्त असं आहे ना जेवणाचं बेत ताट. हे बघा, त्याच्यासोबत पापडी, हे कुरवडी, आपलं मस्त असं जेवणासाठी ताट तयार आहे. तर जेवणाचा बेत श्रीखंड पुरी, आपली बटाट्याची रस्सा भाजी, सपक वरण भात, श्रीखंड, कुरडी, पापडी. चला तर किती मस्त झालं, एकच नंबर भारी. ही माझी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून जरा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन असाल तरी. असंच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील तुमच्या मोबाईलवरती.